गणेश उत्सवानिमित्त सटवा माता मंदिर परिसरात भजन व रास गीतांचा कार्यक्रम संपन्न. saoner येथील सटवा माता मंदिर परिसरात दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी यंग बॉईज गणेश उत्सव मंडळ सटवा माता मंदिर saoner तर्फे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी आठ वाजता भगवान गणेश यांची आरती व पूजा अर्चेचा कार्यक्रम पार पडला, तर भजन व रासच्या कार्यक्रमाची सुरुवात रात्री नऊ वाजता झाली. यावेळी उपस्थित भक्तांनी कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. या कार्यक्रमाच्या आयोजनात विनीत पाटील, विक्की शेंडे, अक्षय बिलवार, प्रतीक लाटकर, अक्षय आवारी, प्रशांत उखे, पवन राऊत, भूषण आवारी, राहुल नाहकर, अमर हजारे, मनीष मसले, मनीष समुद्रे, आदेश चरबे, प्रणय लाटकर, मुकेश बनसोडे, सोनू हजारे, अनुज चांदेकर, अभिषेक सराटे, प्रणय लाटकर, यश गोतमारे, बलराम हजारे, मयूर सराटे, मनीष भुसारे, नितेश कमाले, शुभम बनसोडे, शुभम चौधरी, अक्षय नकाशे, गोविंदा जानवरे, अनुज बंबोरे, दिनेश मसले, आकाश ठाकूर, लक्की बिलवार, मोनू देरकर, रामकृष्ण गडकोल, हर्षल दुधकवडे, अभित पाटील, पिन्ना मसले, अभिषेक दास, आकाश ढोल, गोलू भाऊ, संतोष बारे, सुरेश बळकाने, मयूर चौधरी आदी मंडळींनी सहभाग घेतला. ताज्या घडामोडी, बातम्या व एक्सक्लुझिव्ह कंटेंट बघण्याकरिता सबस्क्राईब करा Social Bharat twenty four, आपल्या मातीतील लोकप्रिय चॅनल.